सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. भारतातीलच काय तर महाराष्ट्रातील असे अनेक भाग आहेत जिथे थंडीने उच्चांक गाठला आहे. मधल्या काही काळात अशा काही बातम्या देखील समोर आल्या आहेत की थंडीमुळे अनेकांनी आपले प्राण गमावले आहे. त्यामुळे थंडीत काळजी घेण्याची गरज आहे. हिवाळ्याच्या ऋतूत धुक्याची चादर सर्वत्र पसरलेली बघायला मिळत आहे. धुक्यामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीवरही परिणाम झाल्याचं दिसून येते, तर काही ठिकाणी धुक्यामुळे रस्ते अपघातही झाले आहेत. मात्र धुक्यामुळे वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून एका ट्रक चालकाने एक जीवघेणा प्रयोग केला आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. उत्तर भारतात कडाक्याची थंडी पडली असून धुक्याचंही प्रमाण वाढले. सध्या सोशल मीडियावर अपघाताचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या महामार्गावर असंख्य वाहनांची ये-जा दिसत आहे. अशातच रस्त्यावरून जाणाऱ्या गाडीतील प्रवाशाने ट्रक चालकाचा धक्कादायक प्रकार मोबाईलमध्ये कैद केला आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, वेळ सकाळची आहे. सकाळची वेळ असल्याने संपूर्ण परिसरात धुक्याची चादर पसरलेली आहे. दरम्यान वाहनांच्या गर्दीतून रस्त्यावर एक ट्रक धावत असतो, परंतु जाणाऱ्या या ट्रकच्या पुढच्या भागावर एक व्यक्ती उभा आहे. व्यक्तीने पांढऱ्या रंगाचा शर्ट घातला आहे. व्यक्तीचा जर तोल गेला तर भयानक अपघातही होऊ शकतो याची याला जराही कल्पना नाही. काही मंडळींना स्टंटबाजी करण्याची फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट मारून लोकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस अंगाशी सुद्धा येते. मग स्टंटबाजांना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येतं. पण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. वारंवार अपघातांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, मात्र तरीही लोक यातून धडा घेताना दिसत नाही हेच खरे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ एक्सवर छपरा जिला या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.